मुस्लिम बांधवांसाठी पवित्र मानली जाणारी बकरी ईद आज शनिवारी उत्साहात आणि शांततेत साजरी करण्यात आली. अंजुमन हायस्कूलच्या ईदगाह मैदान येथे आज शनिवारी सकाळी नऊ वाजता सामुदायिक नमाज पठण करण्यात आले. मौलाना यांनी नमाज पठण करून घेतले. त्यानंतर समाज बांधवांनी एकमेकाची गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या. हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी ईदच्या नमाजचे पठण केले. तसेच देशाच्या सुखशांती व समृद्धीसाठी उपस्थितांनी प्रार्थना केली. राष्ट्रीय एकात्मता संघटना, ईदगाह ट्रस्ट व विविध मुस्लिम संघटनेच्या वतीनं ईद मिलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या वेळी आमदार आसिफ सेठ, माजी आमदार फिरोज सेठ, आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. नमाजस्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शहर व परिसरात अनेक ठिकाणी विविध संस्था संघटनेतर्फे बकरी ईद उत्साहात साजरी करण्यात आली.